मानवा पंथांचे महंत श्री बाबुळ गावकर शास्त्रीजी यांच्या प्रयत्नाने गेली सत्तावीस वर्ष महाचिंतनीचा कार्यक्रम ते करतात आणि ही महाचिंतने म्हणजे मानवा पंथांचे जे आचार्य आहेत त्यांचे उपासक आहेत ते सगळे एकत्र येतात मानवा पंथाचा आचार दिन्दावी विचार आणि सर्व मानवाच्या दृष्टीने त्यांचा जो काही मनापासून मानव धर्म पाळायचा त्यांचा विचार आहे तो सांगतात आणि त्याला आता राज्यातूनही मोठ्या प्रमाणामध्ये लोक येतात आज त्यांचा तिसरा दिवस होता आणि त्या तिसऱ्या दिवशी आज समारोप होता या कार्यक्रमाला मी आलो आहे आणि मी पूर्वी पण त्यांच्या अनेक कार्यक्रमाला आलो आहे म्हणून याही वेळाला यावं लागलं धन्यवाद